बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेच्या मंद्रुप शहराध्यक्षपदी अल्ताफ शेख यांची निवड. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील ग्रामपंचायत सदस्या रेहाना शेख यांचे सुपुत्र अल्ताफ शेख यांची बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेच्या मंद्रुप शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे, तालुका अध्यक्ष सचिन फडतरे, कार्याध्यक्ष लक्ष्मण रणखांबे, महिला अध्यक्ष लैला जमादार, शहराध्यक्ष मोहन थळंगे आदी उपस्थित होते.
बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने आज दक्षिण सोलापूर तालुक्यामधील मंद्रुप गावचे सुपुत्र अल्ताफ शेख यांची मंद्रुप शहर अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. तर मी अल्ताफ शेख यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. दक्षिण सोलापूर तालुका बहुजन हक्क सामाजिक संघटनेच्या वतीने मी त्यांना एवढं सांगू इच्छितो की मंद्रुप शहरामध्ये जे वंचित घटक आहेत, जे शासकीय योजनापासून लांब आहेत किंवा ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत, अशा घटकांना संघटनेच्या माध्यमातून अल्ताफ शेख न्याय देतील अशी मी एक आशा व्यक्त करतो आणि त्यांना परत एकदा तालुक्याच्या वतीने व महाराष्ट्र राज्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.